विधानसभा निवडणुकीत कॉँग्रेसचा सुपडा साफ झाला आणि कॉँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या कार्यपद्धतीवर अनेक प्रश्न उपस्थित व्हायला लागले. त्या अनुषंगानं पटोले यांनी आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. मग अशा परिस्थितीत ही महत्वाची जबाबदारी कुणाकडे जाणार हा सस्पेन्स वाढत असताना विदर्भातलंच पण फारसं चर्चेत नसलेल्या एका नावापुढं शिक्कामोर्तब झालाय. ते नाव म्हणजे हर्षवर्धन सपकाळ. सपकाळ यांच्या नावाची जेव्हा चर्चा सुरू झाली होती तेव्हा मीडिया लगेचच कॅमेरे घेऊन त्यांच्याकडे पोहोचली आणि विशेष म्हणजे मीडियाला ते सापडले रस्त्यावरच्या एका साध्या सलूनच्या दुकानात. त्यामुळे सर्वसामान्य जनतेतला माणूस प्रदेशाध्यक्ष म्हणून निवडला जातोय. यामुळे अनेक जण कौतुक करत असले तरी हे हर्षवर्धन सपकाळ आहेत तरी कोण, हा प्रश्न अनेक ठिकाणी विचारला जातोय. त्याच संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. विधानसभेच्या निवडणुकीत पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात यांसारख्या दिग्गज नेत्यांना देखील पराभवाचा झटका सहन करावा लागला. इतकंच काय तर कॉँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची सीटही थोडक्यात वाचली. एकंदरीतच काय तर या विधानसभेला कॉँग्रेसचा सुपडा साफ झाला. त्यानंतर नाना पटोले यांनी आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर आता नवा प्रदेशाध्यक्ष कोण होणार याबाबत राज्यभरात चर्चा सुरू होती. साहजिकच पक्षातले अनेक जण यासाठी इच्छुकही होते, पण सगळ्यात जास्त चर्चा होती ती सतेज पाटलांची. यात दुसरं नाव चर्चेत होतं ते म्हणजे विश्वजित कदम यांचं. याआधी विदर्भाला प्रदेशाध्यक्ष पद दिल्यानं आता ते पश्चिम महाराष्ट्राकडे द्यावं अशी मागणी होती. विशेष म्हणजे मराठा समाजाच्या अनुषंगानं देखील या नेत्यांचं नाव देखील चर्चेत सुरू होतं. दुसरीकडे विदर्भातून विजय वडेट्टीवार हेही इच्छुक होते, पण त्यांच्या पक्षनिष्ठेवर श्रेष्ठींना विश्वास नसल्याने ते नाव मागं पडल्याच्या चर्चा आहेत. त्यानंतर माजी मंत्री यशोमती ठाकूर यासाठी इच्छुक होत्या असं देखील बोललं जातंय. त्यामुळे एकनिष्ठ म्हणून ओळख असणारे आणि राहुल gandhi यांच्या जवळचे समजले जाणारे buldhana चे माजी आमदार harshwardhan sapkal यांचं नाव पुढे आलंय. harshwardhan sapkal यांची राजकीय कारकीर्द जिल्हा परिषद सदस्य ते आमदार अशी तळागाळातून उभी राहिली आहे. 1999 ते 2002 या काळात त्यांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम केले. या काळात महाराष्ट्रातले सगळ्यात तरुण अध्यक्ष म्हणून त्यांची ओळख तयार झाली होती. नंतर 2014 ते 2019 या दरम्यान ते कॉँग्रेसचे आमदारही होते. harshwardhan sapkal हे congress अध्यक्षाबरोबरच कॉँग्रेसच्या राजीव gandhi पंचायत राज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. महात्मा gandhi आणि विनोबा भावे यांच्या विचारधारेवर आधारित ग्रामस्वराज्य निर्मितीत त्यांची महत्वाची भूमिका राहिलेली असल्यानं कॉँग्रेसच्या विचारांशी जोडलेला कार्यकर्ता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत असल्याचं बोललं जातंय. त्यांनी राष्ट्र निर्माण युवक शिबिर, ग्राम स्वच्छता अभियान आणि आदर्श ग्राम चळवळीत सक्रिय सहभाग घेतला असल्यानं त्यांची छबी मार्गदर्शक आणि कर्तृत्वशील नेता अशी बनली आहे. सोबतच आमदार असताना त्यांच्या मतदारसंघात जलसंधारण व्यवस्थापनाचा प्रकल्प त्यांनी यशस्वीपणे राबवला होता. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना त्यांनी राबवलेल्या शिक्षण मॉडेलची सर्वत्र चर्चा झाली होती. harshwardhan sapkal यांनी आदिवासी पट्ट्यात मोठं काम केलंय.
कमिशन न घेणारा आमदार अशी त्यांची क्लीन इमेज आहे. 2019 मध्ये त्यांना पुन्हा तिकीट मिळालं, पण त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. मागच्या काळात अनेकदा भाजपच्या ऑफर येऊनही ते काँग्रेसच्या विचाराशी ठाम राहिले. हर्षवर्धन सपकाळ हे फक्त मतदारसंघातच मर्यादित नाहीयेत, तर अखिल भारतीय congress कमिटीचे सचिव म्हणूनही त्यांनी काम केले. त्यांनी अनेक वर्ष राष्ट्रीय स्तरावर देखील काम केले. राहुल gandhi यांनी स्थापन केलेल्या कार्यगटाचेही ते सदस्य होते. युवक काँग्रेसच्या माध्यमातून हर्षवर्धन सपकाळ विद्यार्थी युवक चळवळीत सक्रिय होते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुकुल वासनिक यांच्या माध्यमातून ते काँग्रेसचे नेते राहुल gandhi यांच्या संपर्कात आले. त्यानंतर वराडासह संपूर्ण राज्यात युवक काँग्रेसची मजबूत बांधणी करण्यात सपकाळ यांची भूमिका महत्वाची होती. त्यामुळेच राजीव सातव आणि हर्षवर्धन सपकाळ यांची आमदारकीसाठी वर्णी लागली होती असंही बोललं जातं. विशेष म्हणजे उत्तराखंड, पंजाब आणि इतर राज्यांच्या निवडणुकीतही त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. सर्वसामान्य माणसाशी जोडलेला अभ्यासू आणि आक्रमक चेहरा काँग्रेसला अपेक्षित होता. त्याच अनुषंगाने त्यांच्याकडे ही जबाबदारी दिली गेली असल्याचं बोललं जातंय. स्थानिक पातळीवर बंटीदादा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सपकाळ यांच्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने ही जबाबदारी दिली गेली असली तरी त्यात ते किती यशस्वी होतील हे पाहणं सुद्धा उत्सुकतेचं ठरणार आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या माध्यमातून आता काँग्रेसला नवं चैतन्य मिळेल असं तुम्हाला वाटतं का? किंवा सध्याच्या परिस्थितीत congress प्रदेशाध्यक्षपद हे योग्य व्यक्तीला मिळाले असं तुम्हाला वाटतंय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.